जळगावला भारतीय बौद्ध महासभेचा जिल्हा कार्यालयावर जनाक्रोश मोर्चा धडकला. जळगाव, आज दिनांक पंचवीस सप्टेंबर अठरा गुरुवारी रेल्वे स्टेशन जवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून भारतीय बौद्ध महासभाचे कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांच्या नेतृत्वात खालील मागणीकरिता देशात मंत्रालय व सर्व जिल्हा कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आले. त्यानुसार जळगाव जिल्ह्यात सुद्धा जिल्हा कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मागण्या: बोधगया महाबोधी महाविहार विहारचे संपूर्ण व्यवस्थापन बौद्ध संप्रदायाकडे सुपूर्त करण्यात यावे, अशी प्रथम मागणी करण्यात आली आहे. महू, मध्य प्रदेश येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मभूमीवरील स्मारकाचे संपूर्ण व्यवस्थापन the Buddhist Society of India या संस्थेला द्यावे, अशी दुसरी मागणी आहे. नागपूर येथील दीक्षाभूमीचे सर्वाधिक अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वंशजाकडे आणि बौद्ध अनुयायांकडे सुपूर्त करण्याची तिसरी महत्त्वाची मागणी आहे. या मागणीकरिता राज्यातील विविध संघटनाच्या प्रमुख पदाधिकारी, संघटक व समित्यांचे पाठिंबा दर्शविला आहे. तसेच संबंधित मुख्यमंत्री व जिल्हाधिकारी यांना संबोधून या मागण्या मांडण्यात आल्या आहेत. भारत सरकार, महाराष्ट्र, बिहार, मध्य प्रदेश सरकार तसेच महामहिम राष्ट्रपतींनाही ही प्रेस नोट व मागण्यांचे निवेदन पाठवले जाणार असल्याचा उल्लेख निवेदनात करण्यात आला आहे. मागण्यांमध्ये राज्य सरकारने तातडीने सकारात्मक निर्णय घेऊन बौद्ध समाज व अनुयायांचा न्याय करावा, असे आवाहन जिल्हा अधिकारी यांच्या मार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदनातून मागणी करण्यात आली आहे. सदर भारतीय बौद्ध महासभेची ऐतिहासिकदृष्ट्या व सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून समाजाकरिता महत्त्वाची लढाई असल्यामुळे मोठ्या प्रमाणात समाज बांधवासह विविध संघटनांनी मोर्चाला पाठिंबा जाहीर करून सहभागी झाले होते. मोर्चात भारतीय बौद्ध महासभेचे राज्य संघटक के वाय सुरवाडे, महिला राज्य संघटक लता तायडे, जिल्हा अध्यक्ष रवींद्र वानखेडे, सरचिटणीस सुशीलकुमार हिवाळे, हिशोब तपासणीस सुमंत लहिरे, महिला जिल्हा अध्यक्ष प्रियांका अहिरे, सरचिटणीस वैशाली सरदार, वंचितच्या जिल्हा अध्यक्षा शमिभा पाटील, सुमित अहिरे बामसेफ, मधुकर पगारे पश्चिम अध्यक्ष, कर्नल रमेश साळवे, आंबेडकर व्हॉइस मीडिया फोरमचे राष्ट्रीय महासचिव प्रकाश सरदार, जिल्हा अध्यक्ष दिनेश इखारे, जिल्हा महासचिव सुमित सोनवणे, प्राजक्ता तायडे, सीमा अहिरे, वनमाला हिवाळे, मंगलाताई सोनवणे पश्चिम महिला अध्यक्ष, रवींद्र मोरे, बी डी बोदडे, राजेश इंगळे, प्रीतीलाल पवार, विजय भोसले, वसंत लोखंडे, विजय अवसरमल, बी डी महाले सर, राजेंद्र अटकाले, चंद्रकांत इंगळे, उत्तम सुरवाडे, शांताराम मोरे, लक्ष्मी मकासरे, विश्वनाथ मोरे, संभाजी सोनवणे, श्रावण साळुंखे, वनिता साळवे यांच्यासह जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी जन आक्रोश मोर्चाने जळगाव शहर दणाणले.
ठिकाणी भिक्खू संघाचे प्रतिनिधी पूज्य भंते एन आनंद महाबोधी.
थेरो हे सुद्धा उपस्थित झालेलं आहे. हे निवेदन आम्ही बिहार सरकारला आपल्या मार्फत सादर करीत आहोत. हे निवेदन आम्ही महाराष्ट्र सरकारला सुद्धा आपल्या माध्यमातून सादर करीत आहोत. हे निवेदन आम्ही मध्य प्रदेश सरकारला सुद्धा सादर करत आहोत. कारण तिघही विषय हे तिघं स्टेटमधले आहेत आणि आपण हे संबंधित सरकारांना सादर कराल आणि आमच्या भावना तिथपर्यंत पोहोचवाल म्हणून हे शिष्टमंडळ आपल्याला सविनयपणे हे निवेदन सादर करीत आहे.
एक मिनिट सर, तुम्ही इकडे होता का? तो फोटो काढतो, थोडा थोडा
हा, बस बस.
फोटो काढू दे, एक मिनिट मागे.
जा ना तुम्ही.